ग्रामीण भागात जर का बघितलं तर मुलींच्याकडून असेल किंवा आपल्या मुलांच्याकडून आईवडिलांच्या त्या ठिकाणी अपेक्षा खूप असतात किंवा आपली मुलं त्या ठिकाणी उंचीवरती गेली पाहिजेत, आपल्या मुलांनी उंची गाठली पाहिजे, अशा अपेक्षा त्या ठिकाणी ग्रामीण भागातील आईवडिलांच्या किंवा समाजाच्या त्या ठिकाणी असतात. आणि अमृताबद्दल त्या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर या आत्ता 2025ला MPSCचा जो निकाल लागला त्या निकालामध्ये राज्य करनिरीक्षक या पदावरती त्या ठिकाणी अमृतानं झेप घेतलेली आहे. अमृता, तुझं पहिल्यांदा अभिनंदन आहे आणि AV9मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद. धन्यवाद सर.
माझा पहिलाच प्रश्न असा आहे की MPSC म्हटलं तर मुलांच्या अंगावरती असा काटा येतो, कारण MPSCची परीक्षा त्या ठिकाणी पास होणं हे कदापि शक्य होत नाही अनेक मुलांना. म्हणजे तुझी सुरुवात MPSCमध्ये इंटरेस्ट कसा पद्धतीने निर्माण झाला?
ॲक्च्युली आधी मी काही ठरवलं नव्हतं असं, म्हणजे कॉलेजमध्ये पण किंवा शाळेमध्ये पण असं कधी ठरवलंच नव्हतं की ह्या क्षेत्रात जायचं आहे म्हणून.
बर. हं.
पण जेव्हा मी ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला होते तेव्हा माझ्यासोबत एक मुलगी होती, ती UPSC करत होती आणि तिचं बघून मग मला ती मी पुस्तकं वाचली थोडी.
बर. हं.
मी म्हटलं म्हणजे म्हणजे असं होऊ शकतंय आपलं पण किंवा काय. आणि त्यावेळीच बरोबर सृष्टी देशमुख UPSCमधून पहिली आलेली, तिचा रिझल्ट आलेला त्यावेळी, मी लास्ट इयरला होते तेव्हा.
बर. हं, हं.
मग तेव्हा जरा तिच्याकडे बघून, तिचे इंटरव्ह्यू बघून मग मला थोडंसं असं वाटलं की अरे आपण पण व्हायला पाहिजे.
हं, हं.
पण एक ते म्हणतात ना की गायडन्स नसल्यामुळे तेव्हा मला असं वाटलं की UPSC नाही होणार आपल्याकडून.
हं. बर.
मग मी म्हटलं नाही, मग आपण MPSC करूया मग.
हं.
मग नंतर जेव्हा माझं कॉलेज संपलं तेव्हा मग मी लगेच चालू केलं. आणि पण तेव्हा असं झालं की घरच्यांचं होतं की आता ग्रॅज्युएशन झाले, आता लग्न करूया.
हं, हं. <laughs> अरे बाप!
आणि मला पहिलं स्थळ होतं ते STIचं होतं.
बर, बर.
आणि मग नंतर हेच आमचे मामा, त्यांनी आणलेलं स्थळ.
हं. बर.
आणि मग तेव्हा मग म्हटलं की मी बनवून दाखवते तुम्हाला STI.
अरे!
मग तेव्हा मग असं होतं की तेव्हाच ठरवलेलं की STI व्हायचं.
हं. म्हणजे जेव्हा शिक्षण पूर्ण झालं तेव्हा डायरेक्ट लग्न करायचं घरच्यांनी तुझ्या ठरवलं.
हो हो हो.
त्यांना तू कन्व्हिन्स कसं केलंस?
तेच झालं जर घरामध्ये थोडं वादविवाद, पण त्यांना पण माहीत होतं हुशार आहे पोरगी पहिल्यापासून, करेल काहीतरी.
हां. बर. आता MPSC म्हटलं तर फार अवघड असते.
मग थोडं
मग तुझा इंटरेस्ट कसा निर्माण झाला त्याच्यामध्ये?
तेच ते जे होतं ना की अरे STI स्थळ आले तुला, आता कर तू.
हं, हं, हं.
मग मी म्हणायचे की मी होऊ शकते मग.
बर.
मग त्याच्यामुळे तो इंटरेस्ट किंवा ती जिद्द झाली ती माझी ती की मला तेच व्हायचंय मग आता.
हं. MPSCमध्ये त्या ठिकाणी तू प्रयत्न करत असताना आजपर्यंत किती एक्झाम दिल्या किंवा कोणकोणत्या पदासाठी तू अप्लाय केला होतास?
मी सुरुवात केली तेव्हा जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा 2019 चालू होतं.
हं.
आणि नंतर 1-2 वर्ष एक्झामच झाली नाही कोविडमुळे. मग मी असं ते पुढं जात होते, एक्झाम पुढे जात होती.
हं.
मग म्हटलं बसून काय करायचं. आणि तेव्हा ते अशी अनिश्चितता होती की काय कधी होईल काय सांगता येत नव्हतं, एक्झाम होईल का नाही हे पण सांगता येत नव्हतं.
हं, हं. अच्छा.
मग मी डिसाईड केलं की आता आपण जॉब करायला पाहिजे घरच्यांसाठी किंवा काही.
हं, हं.
मग नंतर मी जॉब चालू केला पुण्यामध्ये 2.5 वर्ष.
आणि नंतर परत तिथूनच मी एक्झाम देत होते मग.
हं.
पण ते जॉब आणि हे काही मॅनेज झालं नाही.
बरं.
मग तेव्हा मग ते प्री 1-2 मार्कांनी जायची असं व्हायचं 1-2 वेळा.
म्हणजे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास पुण्यातून चालायचा का?
मी जॉब करताना करत होते, पण मी कुठे लावलं नव्हतं तिथे पण काय, म्हणजे असं क्लासेस वगैरे काय लावले नव्हते तिथे पण.
बरं. बरं, बरं.
तिथं मी घरी येऊनच करायचे अभ्यास थोडा, पण ते होत नव्हतं, 1-2 मार्काने राहायचं.
हं.
मग 2 वेळा प्री तशीच झाली, 1-2 मार्काने गेली.
बरं.
आणि मग नंतर मग ठरवलं ते 23ला की आता करूया फुल टाईम. मग 23ला मी परत आले इकडे इस्लामपूरला आणि मग 23ला लायब्ररी जॉईन केली आणि मग सेल्फ केला.
हं.
पण 4 महिन्यात लगेच एक्झाम होती एप्रिल 2023ची.
हं.
आणि तो एकदम अवघड, म्हणजे तेव्हा अचानक पॅटर्न चेंज केला आयोगाने आणि तेव्हा ती नाही निघली प्री माझी.
बरं.
आणि नंतर मग 8 महिने काहीच नव्हतं, म्हणजे एक्झाम पण नव्हती, काहीच नव्हतं. मग तलाठीची एक्झाम आली, त्याला फोकस केलं, तलाठीची दिली, ते पण 3-4 मार्कांनी गेली.
हं. अरे बापरे!
मग ते त्यानंतर मग चालू ठेवला अभ्यास, तसाच कंटिन्यू चालू ठेवला.
हं, हं.
आणि मग आत्ताचं मग प्री झाली, मेन्स झाली.
आता MPSCचे जे विद्यार्थी प्रयत्न करतात ते अक्षरशः 12-12 तास, 18-18 तास त्या ठिकाणी अभ्यास करतात आणि विशेष म्हणजे 2-3 ठिकाणी त्यांचे क्लासेससुद्धा चालू असतात. आणि तुझं विशेष असं आहे की तू क्लास लावले नाहीस, म्हणजे ॲक्च्युली हे परीक्षा वगैरे देत असताना हे विशेष आहे. हिनं क्लास बिलकुल लावले नाहीत, मात्र घरी अभ्यास करून त्या ठिकाणी तू परीक्षा उत्तीर्ण झालीस. त्याचा अनुभव कसा होता? म्हणजे क्लास लावले तरच परीक्षा उत्तीर्ण होऊ शकते असं काय आहे का?
एक थोडाफार मला असं वाटते की क्लास लावणं गरजेचं आहे, कारण एक थोडं गायडन्स आपल्याला असं डायरेक्शन भेटू शकते क्लासमधून.
हं. हं, हं.
पण ज्यांना असं आहे की नाही लावू शकत, पण त्यांचं पण होऊ शकतं.
हं.
असं नाही की त्यांचं होणारच नाही क्लास नाही तर, त्यांचं होऊ शकतं, 100% होऊ शकतं.
बरं.
आणि आता कसं यूट्यूब एवढं सोशल मीडियावरती एवढं व्यवस्थित सगळे सांगतात ते आजकाल, म्हणजे जेव्हापासून कोविड आला आहे तेव्हापासून सगळे प्लॅटफॉर्म म्हणजे सगळ्यांनी डायव्हर्ट केले, ऑनलाईन चालू झाले.
हं. ऑनलाईनच आहेत.
मग तो एक फायदा आता होतोय की घरात बसून तुम्ही करू शकताय किंवा काय, आणि असं नाही की पैसेच घालवले पाहिजेत किंवा काय, असं काय नाही, होऊ शकते तुमचं.
हं, हं. बरं.
पण ज्यांच्याकडे आहे त्यांनी लावावे क्लासेस, असं माझं म्हणणं आहे.
हं. आता MPSCची जेव्हा जेव्हा परीक्षा तोंडावरती येत असते, विद्यार्थी अभ्यासामध्ये असतात, विद्यार्थ्यांना वाटतं की कधी कधी एकदा परीक्षा येते आणि मी परीक्षा देऊन उत्तीर्ण होतोय, पास होतोय. पण ते परीक्षा जशी जशी जवळ येत जाते तसं काय म्हणजे फिलिंग होत असतात म्हणजे MPSCच्या विद्यार्थ्याचे?
हो, ती एक वेगळीच फेज असते, म्हणजे अभ्यास पूर्ण वेगळा आणि ती परीक्षेच्या आदला जो दिवस आहे किंवा आदला जो महिना आहे तो पूर्ण वेगळा असतोय.
हां. <chuckles> बरं. हं. बरं. बरं.
कारण तुम्ही जर 8-10 वर्ष करताय, तुम्ही 8 महिने करताय किंवा काही करा, पण जोपर्यंत तुम्ही त्या महिन्यात व्यवस्थित करत नाही तोपर्यंत तुम्हाला यश भेटू शकत नाही.
हं. हं.
कारण तो महिना इतका महत्त्वाचा असतोय आणि त्यावेळी असं होतंय की निगेटिव्ह इतकं माइंड होते ना की नाहीच होणार, किती पण म्हटलं ना आपल्याला अभ्यास झालाय तरी पण असं वाटत असते नाही होणार आपलं, नाही होणार.
बरं. हं. बरं.
मग तेव्हा ते तिथनं बसणं, ते बसणं तिथं लायब्ररीमध्ये जाऊन बसणं किंवा आपण घरात करत असलो तर घरात 8 तास बसणं, 6 तास बसणं ते महत्त्वाचं असते.
हं. हं.
म्हणजे तुम्ही नाही अभ्यास करा पण तिथं जाऊन तुम्ही बसलं पाहिजे.
तुम्ही 4 तास बसलाय, त्यातलं 2 तास तर तुम्ही केलं, तुमचं होणारच आहे तिथं बसल्यानंतर. मग तुम्ही तिथं जाऊन बसलं पाहिजे, तुम्ही केला पाहिजे. असं नाही की निगेटिव्हमध्ये गेला, नाहीच केला अभ्यास.
हं.
कारण
म्हणजे काय आहे अभ्यासाच्या बाबतीत बघा, की आता बसलं तर आपण एक म्हणजे सुरुवात जेव्हा आपण अभ्यासाला करतो, तर आपण डायरेक्ट असं 8 तास, 10 तास बसू शकत नाही.
हं.
मग त्याची प्रॅक्टिस कशी होत असते म्हणजे MPSCच्या विद्यार्थ्याची?
हं.
म्हणजे 10-10 तास, 12-12 तास बसण्याची?
ते एक मला वाटते प्रत्येकाला सवय नसती खूप पहिल्यापासूनच, की अभ्यास अभ्यास किडा कोणच नसते पहिल्यापासून.
हं. बरं.
काय काय असतात, काय काय नसतात.
हं.
म्हणजे नसतात त्यांनी जर करायचं म्हटलं MPSCमध्ये करावं तर लागतंच.
हं.
असं नाही की तुम्ही 5 तास अभ्यास करणार आणि निघणार तुमची पोस्ट.
हं.
तुम्हाला करायच लागणार, एक 8 तास तर तुम्हाला करायच लागणार डेली.
हं.
मग त्याच्यासाठी मग तुम्ही 1.5 तास तुम्ही करू शकताय, नंतर ब्रेक घेऊ शकताय, नंतर पुन्हा 1.5 तास केलं, नंतर ब्रेक घेता.
हं.
ब्रेक घेत घेत केलं पाहिजे. तुम्हाला एकदम 4 तास तुम्ही बसू शकत नाही ना, तुम्ही 1.5 तास बसा. तुमची अर्धा तासाची कपॅसिटी आहे, पण अर्धा तास तुम्ही नीट करा. नंतर तुम्ही ब्रेक घ्या 15 मिनिटं. पण तुम्ही ते अर्धा तास करताय तर तुम्ही नीट केलं पाहिजे ते. हो.
व्यवस्थित केलं पाहिजे. आता खरं तर MPSCची एखादी जरी साधी परीक्षा पास व्हायचं म्हटलं किंवा उत्तीर्ण व्हायचं म्हटलं तर फार कठीण असतंय आणि तुझं त्या ठिकाणी अभिनंदन करावं लागेल की दोन दोन पोस्ट तू या ठिकाणी काढलेले आहेस. एक PSIला सुद्धा तू अप्लाय केला होतास आणि PSIमध्ये पण तुझं त्या ठिकाणी नाव आहे. हे कसं काय जमलं तुला म्हणजे दोन दोन पोस्ट?
ते आता एवढा म्हणजे इतका माझा अभ्यास आहेच पहिल्यापासून आणि त्यामध्ये मी अशी कन्सिस्ट राहिले, की असं मी कोणता सण बघितलेला नाही, काही नाही आत्तापर्यंत.
हं, हं.
म्हणजे रविवारी पण मुलं सुट्टी घेतात. मी आता बघते लायब्ररीमध्ये पण रविवारची जरा संख्या कमी होती.
हो, हो. बर.
पण रविवारी पण मी असते.
अरे वा.
म्हणजे मला असं वाटतं, की जे सुट्टी अशीच घ्यायला पाहिजे, की जेव्हा तुम्ही बसूच शकत नाही जागेवरती, तेव्हा ती तुमची सुट्टी पाहिजे.
हं, हं, हं.
असं नाही की संडे आला, नाही आजची आमची सुट्टी आहे, असं म्हटलं नाही पाहिजे. म्हणजे हे जे मी ठेवले ना, रोज करायचंच, म्हणजे रोज जायचं, 8 तास बसायचं.
हं, हं, हं.
तर 8 तास नाही पण 6 तास, 4 तास पण रोज तिथं जाऊन करायचा अभ्यास.
तर तुझ्या अभ्यासाची किती वेळ होती म्हणजे किती तास सलग अभ्यास?
मी सकाळी 9ला जायचे आणि संध्याकाळी 9लाच यायचे.
म्हणजे पूर्ण दिवसभर तू?
हो, दिवसभर. पण मी गॅप गॅप घ्यायचे.
बर.
मध्ये मध्ये ब्रेक माझा लागतोच.
हं.
कारण माझं कन्सिस्टंट असं मी 4 तास बसू शकत नाही एका जागेवरती.
अच्छा.
मी ब्रेक घेत करते. आणि त्याचं मला वाटतं त्याचं जरा मला बेनिफिट वाटते. कारण आपलं माइंड पण असं रिफ्रेश होत असते ना सारखं.
हं.
त्याच्यामुळे जरा ते चांगलं वाटतं मला.
आता अभ्यासाचा फॉर्म्युला म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचा वेगळा असतोय.
हं,
तो मग MPSCचा असो किंवा UPSCचा असो.
हं.
तर तुझा फॉर्म्युला काय होता अभ्यासाचा?
माझा फॉर्म्युला हाच आहे की हार्डवर्क, बाकी काहीच नाही आहे.
बर.
तुम्ही किती पण हुशार असा, पण तुम्ही जोपर्यंत हार्डवर्क करत नाही, तोपर्यंत तुम्हाला लक पण लागत नाही, तुमचं काहीच होऊ शकत नाही.
हं.
Hard work is key. बाकी काही नाही.
आता तू दोन दोन पोस्ट त्या ठिकाणी त्याला अप्लाय केलेला होतास आणि ते तुझ्या पदरात पडलेले देखील आहेत.
हं.
मात्र PSI पदी सुद्धा तुझी आता नियुक्ती होऊ शकते. त्यानंतर राज्य कर निरीक्षक असेल.
हो.
मग तू PSI का नाकारलंस आणि राज्य निरीक्षकच का त्याला म्हणजे तू आता त्याच्यामध्ये काम करणार आहेस?
हं. माझी पहिल्यापासून पर्सनॅलिटी ऑफिस वर्क अशा टाईपचीच आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं मग PSIपेक्षा मला STI असं चांगलं वाटते त्याच्यामुळे.
हं,
आणि आता म्हणजे माझं असं म्हणणं आहे, मला STI भेटले तर मी आता PSI नाही, म्हणजे दुसऱ्या मुलाला चान्स भेटला पाहिजे माझ्या जागी, असं माझं म्हणणं आहे.
हं. बरं.
त्यामुळे मी ऑप्टिंग आउट करणार.
म्हणजे ते क्षेत्रच तुला आवडत नाही का? किंवा असे पोलीस वगैरे आवडत नाहीत असं काय?
<chuckles> असं नाही आहे आवडणं, पण कसं आहे, STIचा कट ऑफ बघता असं वाटत नव्हतं की STI होऊ शकता.
हं. बरं.
मग त्यापेक्षा PSI थोडं आपलं होऊ शकते किंवा काय, म्हणून ते फॉर्म सगळे तसेच करतात की फॉर्म भरूया, आपलं ह्याच्यात नाही तर ह्याच्यात तरी होईल असं होतं.
हं.
मग ते फॉर्म भरलेले.
म्हणजे पर्यायी व्यवस्था असते.
हो, <chuckles> तसंच होतं. पण आपली ड्रीम पोस्ट भेटल्यानंतर मग नको आता, <chuckles> बस.
हं. अच्छा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मुलगी, आता मुलगाचं वेगळं पडतंय. मुलगा काही केलं तरी आई-वडील असतील किंवा घरच्यांना चालतं.
हो.
पण एखादी मुलगी शिकायचं म्हटलं तर तिला बऱ्याच अडचणी असतात. आता तू अनुभवले असतील काही अडचणी. मात्र तू आता या लेव्हलपर्यंत येऊन पोहोचलेली आहेस. तुझ्या घरच्यांचा सपोर्ट तुला कसा मिळाला? आणि विशेष म्हणजे तुझे आई-वडील असतील, त्या आई-वडिलांनी तुला तुझ्या करिअर घडवण्यासाठी कशा पद्धतीनं तुला सपोर्ट केला?
पहिले तर मला म्हणजे सपोर्ट नव्हता केला त्यांनी खरं म्हणजे.
बरं.
पण नंतर त्यांना असं कळालं की मी अभ्यास करत्या, मग त्यांनी सपोर्ट करायला चालू केलं.
हं, हं,
आणि हो, सगळ्यांनी बऱ्यापैकी सांगितलं होतं की मुलींना शिकून काय आता, मुली त्यांच्या त्यांच्या घरी जाणार, काय खर्च करायचा मुलांवरती करा, असं ते मुलावरती करा, किंवा मुलगीचा काय उपयोग नाही, पुढं काय होणार आहे, तिच्या तिच्या घरी जाणार आहे.
हं. बरं.
पण एक माझी मम्मी पप्पा दोघं पण असं आहेत की मुलगी काय आणि मुलगा काय, त्यांच्या त्यांच्या पायावरती उभं राहिले पाहिजेत.
हं. राइट.
मग नंतर त्यांनी केला सपोर्ट खूप. म्हणजे आपण पण स्वतःहून ते त्यांना जाणवू दिलं पाहिजे की आपण करू शकतोय, म्हणजे ते पण सपोर्ट करतात. असं माझं म्हणणं आहे.
आता मुलगीसाठी शिक्षण किती महत्त्वाचं आहे तुझ्या दृष्टिकोनातून?
आधी चालत होतं, पण आता नाही चालत शिक्षणाशिवाय.
हं. चालत नाही. अच्छा.
म्हणजे प्रत्येकाची चॉईस असते घरात बसणं.
म्हणजे काय महत्त्व आहे शिक्षणाचं?
घरात बसणं प्रत्येकाची चॉईस असते. घरात बसू शकताय तुम्ही, बाहेर जॉब करू शकता, ही प्रत्येकाची चॉईस आहे.
हं,
त्याच्याबद्दल म्हणजे असं नाही की मुलगीनं जॉबच केला पाहिजे, प्रत्येकाची चॉईस असू शकते, असं हे नाही.
हं,
पण मला वाटतं शिक्षण तर तुम्ही घेतलं पाहिजेच. ते पुढं तुम्ही काय करायचं आहे तुमचं तुम्ही ठरवू शकताय. पण आजच्या काळात मला असं वाटतं की जॉब करणं कंपल्सरी आहे मुलीसाठी, कारण तुमच्या आयुष्यात कधी काय होईल काय सांगता येत नाही.
हं. आहे.
आधी जॉईंट फॅमिली असायची, सगळे सपोर्ट करायचे, काय झालं काय नाही.
हं,
आता सगळे विभक्त कुटुंबात राहतात, त्याच्यामुळं मुलीचा पुढं काय झालं त्रास तर असं जबाबदारी घेण्यासारखे खूप कमी माणसं राहतात मागे.
हं, हं. अच्छा.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकानं म्हणजे मुलगा किंवा मुलगी काहीही असू दे, स्वतःच्या पायावरती उभं राहिलंच पाहिजे.
उभं राहायला पाहिजे. माझा शेवटचा प्रश्न आहे. आता अनेक मुलं तुझ्यासारखी यशस्वी त्या ठिकाणी होऊ पाहत आहेत. या महाराष्ट्रामध्ये MPSCच्या माध्यमातून असेल किंवा UPSCच्या माध्यमातून असेल. आता तुझ्यासोबत जे प्रॅक्टिस करत होते किंवा प्रयत्न करत होते किंवा MPSCमध्ये आणखी काही विद्यार्थी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, त्याच्यासाठी तू काय सांगशील? नेमका काय संदेश असेल तुझा?
हेच असेल की म्हणजे MPSCमध्ये असं खूप होतं की प्रोसेस खूप लांब MPSCची, म्हणजे जसं बाकीच्या एक्झाम 4 महिन्यामध्ये रिझल्ट लावतात तसं MPSC लावत नाही.
अच्छा. हं, हं,
एका एका एक्झामला दीड दीड वर्ष लागतात.
हं,
त्यामुळं पेशन्स एवढं लागतात ना ह्या एक्झाममध्ये की तुम्ही अभ्यास जरा कमी केला पण तुम्ही जर रोज तिथं जाऊन बसला हे पण खूप जास्त मोठं आहे.
हं. अच्छा.
म्हणजे तुम्ही हुशार किती आहे ह्याच्यापेक्षा तुम्ही किती रोज येऊन अभ्यास करताय, म्हणजे निगेटिव्हमध्ये न जाता की माझी ही एक्झाम गेली आता मी 4 महिने आता गायब होतो, पुढची जेव्हा येत्या जाहिरात तेव्हा मी येतो परत अभ्यास करायला, तसं होऊन चालत नाही.
हं, हं. हं, हं, हं. बरं.
तुम्ही दुसऱ्या दिवशी उठून परत आलाच पाहिजे. तुमचा आदल्या दिवशी रिझल्ट गेला तुम्ही दुसऱ्या दिवशी लायब्ररीमध्ये पोहोचलं पाहिजे किंवा तुमच्या घरात तुम्ही अभ्यास केलाच पाहिजे.
हं.
म्हणजे हेच आहे की तुम्ही रोजच्या रोज अभ्यास केला पाहिजे, थोडा का होईना, थोडा म्हणू शकत नाही MPSCमध्ये, पण 5-6 तास तर तुम्ही रोज अभ्यास केला पाहिजे.
केला पाहिजे.
असं नाही की तुम्ही 12 तास बसला पाहिजे.
अच्छा. आता माझा शेवटचा आणि अगदी गमतीशीर प्रश्न आहे. जेव्हा तुझं शिक्षण त्यावेळेस पूर्ण झालं तर आई-वडील असेल किंवा घरातली लोकं लागलीच लग्नाच्या तयारीत होते. आता म्हणजे उत्तीर्ण झालेले आहेस तू, आता लग्न करायला काय हरकत नाही. लग्नासंदर्भात काय विचार आहे तुझा?
अजून तर तसं काही ठरवलं नाही आहे मी, पण बघू आता.
अच्छा. ठीक आहे. आपण बघितलं की हे होते अमृता कांबळे, जिनं आपल्या स्वतःच्या जिद्दीच्या जोरावरती, आपल्या प्रयत्नाच्या जोरावरती आणि विशेष म्हणजे आपला जो समाज असेल किंवा आपल्या घरची परिस्थिती असेल आणि महत्त्वाचं म्हणजे आई वडील असतील, जे आपल्या सानिध्यात असणारे लोक यांनी जर का सपोर्ट एका मुलगीला, मुलाचं थोडंसं वेगळं पडतं, पण मुलगीला चांगल्या पद्धतीचा जर का सपोर्ट मिळाला किंवा तिच्या यशामध्ये जिला जी काही लागणारी मदत जर का घरच्यांनी केली, आईवडिलांनी केली, तर अशा पद्धतीच्या लाखो अमृता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घडतील याचं एक उत्तम उदाहरण त्या ठिकाणी अमृतानं या ठिकाणी महाराष्ट्राला घालून दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आता जे विद्यार्थी MPSC करतायत त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय चांगला संदेश या ठिकाणी अमृताला दिलेला बघायला मिळतोय. अमृता, तू आलीस इकडं, आम्हाला वेळ दिलास त्याबद्दल तुझं धन्यवाद आणि पुढील वाटचालीस खूप खूप आमच्या माध्यमातून या ठिकाणी तुला शुभेच्छा.
मी पण धन्यवाद मानू इच्छिते AV9 MARATHI एवढं म्हणजे एक मीडियावरती येणं हे एक स्वप्न असते, कारण आम्ही फक्त TV मध्ये बघत असतो तुम्हाला सगळ्यांना, आणि त्याच्यावरती आपण झळकणं ही एक वेगळी गोष्ट आहे आणि खूप छान वाटते आज.
अरे वा. हो हो हो. Thank you, धन्यवाद.
Thank you, thank you so much.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 42 22 57 75.